नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेच्या अठ्ठावीसाव्या शाखेचं उद्घाटन गिरणारा येथे होत आहे. गिरणारा शाखेचं उद्घाटन नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष उपनिबंधक फैयाज मुलानी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोज आहेर, इगतपुरी मतदारसंघाचे आमदार हिरामन खोसकर आणि माजी आमदार योगेश घोलप यांच्या उपस्थित संपन्न होणार आहे. खरं तर बँकेवर प्रेम करणारे आपण सर्वजण, बँकेचे हितचिंतक, बँकेचे ग्राहक, बँकेच्या सभासदांना मनापासून मी धन्यवाद देतो की आपण बँकेवर विश्वास टाकल्यामुळे बँकेने आज एक हजार कोटी रुपयाचा पल्ला पार केलेला आहे व्यवसायाचा. आणि म्हणून खास करून गिरणारे येथे या शाखेचं उद्घाटन आपण करत आहोत. ते करण्यामागचा हेतू एवढाच आहे की गिरणारा परिसर हा खऱ्या अर्थानं शेतकरी बांधवांचा परिसर आहे आणि या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हातभार लागावा या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून वीस तारखेला वीस जुलै रोजी बँकेचं गिरणारे शाखेचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनाला बँकेचे सर्व सभासद, बँकेचे हितचिंतक, बँकेवर प्रेम करणारे सर्व लोक आणि प्रामुख्याने गिरणारे भागातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आपण वीस तारखेला चार वाजता त्या शाखेच्या उद्घाटनाला उपस्थित राहावं, अशा प्रकारची विनंती मी बँकेच्या वतीनं आपल्या सर्वांना करत आहे.